सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अंतरिम जामिनावर शनिवारी सुनावणी होणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्या महापालिकेच्या विविध कामांचा ठेका घेत नगरसेवक पदाचा दुरुपयोग केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे सुधाकर बडगुजर अडचणीत सापडले आहेत. गेल्यावेळी सुधाकर बडगुजर न्यायालयात गैरहजर राहिले होते, मात्र यावेळेस बडगुजर न्यायालयात उपस्थित होते. सुधाकर बडगुजर यांच्यासह साहेबराव रामदास शिंदे व सुरेश भिका चव्हाण यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात अपहरणाप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांच्यासाठी चौकशीसाठी बोलवले असता बडगुजर यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यांना अंतरिम जामीन देण्यात आला होता. या अंतरिम जामिनाची मुदत गेल्या नऊ तारखेला संपली, मात्र त्यावेळी बडगुजर न्यायालयात उपस्थित राहिले नाही. हा अंतरिम जामीन नियमित करण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज केले असता त्या सरकार पक्षातर्फे आक्षेप घेतला होता. त्यामुळे न्यायालयाने बडगुजर यांच्यासह तिघांना दिनांक सतरा रोजी न्यायालयाने हजर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार बडगुजर न्यायालयात उपस्थित होते. बडगुजर यांना अंतरिम जामीन नियमित करण्यासाठी दोन्ही पक्षाकडून युक्तिवाद करण्यात आला. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी अभियंता अजय मिसाळ यांनी बाजू मांडताना विरोध केला, तर ज्येष्ठ विधिज्ञ अविनाश भिडे यांनी युक्तिवाद देखील केला. ज्येष्ठ विधिज्ञ एम वाय काळे यांचा युक्तिवाद वेळेअभावी होऊ शकला नाही, त्यामुळे येत्या वीस तारखेला सुनावणी होणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.